नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. शेतकरी मित्र हो, आज दिनांक 20 मार्च 2025 आणि आता सकाळचे 9 वाजून 15 मिनिटं झालेले आहेत. शेतकरी मित्र हो, आज दुपारनंतर आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळणार आहे. सोबतच काही ठराविक जिल्ह्यांमध्ये आपल्याला वादळी पाऊस, गारपीटसुद्धा पाहायला मिळू शकते. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, आज सकाळपासूनच विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये आपल्याला अंशतः ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळालं आहे. यासोबतच आपल्याला जळगाव आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, बुलढाणा आहे, त्यानंतर नाशिक जिल्ह्याचा काही भाग आहे, यांसारख्या जिल्ह्यामध्ये यांसारख्या ठिकाणी आपल्याला काही प्रमाणात ढगाळ वातावरण सकाळपासून पाहायला मिळालं आहे. आज दुपारनंतर जर विचार करायचं म्हटलं तर बहुतांश जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळणार असून काही ठराविक जिल्ह्यांमध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळी या ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. ज्यामध्ये दुपारनंतर पावसाची शक्यता आहे ते ठिकाण आहे पांढरकवडा आहे, त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्याचा काही भाग आहे, सोबतच ताडोबा आहे, वर्धा आहे, यवतमाळ आहे, यांसारख्या ठिकाणी दुपारनंतर सायंकाळच्या वेळेला वातावरण तयार होऊन या ठिकाणी आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर आपल्याला उमरेड आहे, सोबतच भंडारा आहे, नागपूर आहे, घोटी आहे, त्यानंतर कोंढाळी आहे, आर्वी, वर्धा, वरुड आहे, यांसारख्या भागामध्ये सुद्धा दुपारनंतर वातावरण तयार होऊन या ठिकाणी आपल्याला हलका स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. यावेळेस विजांचा कडकडाटसुद्धा राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर आपल्याला पांढरकवडा आहे, सोबतच पुसद आहे, उमरखेड आहे, हा जो काही तेलंगणा लगत असणारा जो काही भाग आहे या भागामध्ये सुद्धा दुपारनंतर स्थानिक वातावरण तयार होऊन या ठिकाणी आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर उमरखेड आहे, नांदेड आहे, सोबतच देगलूर आहे, उदगीर, अहमदपूर आहे, परळी आहे, लातूर आहे, या परिसरामध्ये सुद्धा आज दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळी तुरळक ठिकाणी आपल्याला हलका स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर लातूर आहे, पेठ आहे, केज आहे, या ठिकाणी सुद्धा एखाद दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकते. त्यानंतर आपल्याला सोलापूर आहे, सोबतच पंढरपूर, जत आहे, या भागामध्ये स्थानिक वातावरण जर तयार झालं तर या ठिकाणी सुद्धा आपल्याला एखाद दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकते. बाकी उर्वरित राज्यामध्ये आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरण प्रामुख्याने आज पाहायला मिळू शकते. हा अंदाज वेदर मॉडेलचा झालेला आहे. आता आपण हवामान खात्याने काय अंदाज दिलेला आहे तो आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार आज दुपारनंतर आपल्याला नंदुरबार आहे, धुळे आहे, त्यानंतर जळगाव आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, यांसारख्या जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह काही ठराविक ठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता आहे.
त्यानंतर परभणी आहे, सोबतच हिंगोली आहे, नांदेड आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा हवामान खात्याने हलका स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज वर्तविलेला आहे. त्यानंतर नागपूर हवामान खात्याने विदर्भामध्ये काही ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाज दिलेला असून नागपूर हवामान खात्याच्या अंदाजानुसार आज दुपारनंतर बुलढाणा आहे, त्यानंतर अमरावती, अकोला आहे, सोबतच वाशिम आहे, यवतमाळ आहे. या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडासोबत हलका स्वरूपाचा पाऊस होणार असा अंदाज नागपूर हवामान खात्याने दिलेला आहे. त्यानंतर वर्धा आहे, सोबतच आपल्याला इकडे नागपूर आहे, त्यानंतर भंडारा गोंदिया आहे, चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे. या जिल्ह्यांमध्ये सुद्धा वादळी पावसाची शक्यता असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे.